नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये एक अंड टाकून बघा, अगदी तुम्ही विकत कधीच हा पदार्थ आणणार नाही. घरच्या घरी पौष्टिक हा पदार्थ तयार होणार बरं का. आणि बघितल्यानंतर तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आता हा नेमका काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे एक अंड, तर फोडून इथं मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता ही वाटी बाजूला ठेवूयात, पुढे कुठे वापरायचं ते सांगतेच. बघा, एक आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि इथं घेतलेलं आहे एक कप इतकं गव्हाचं पीठ. चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला चाळायला हवं ना म्हणून. आणि अर्धा चमच इतकं बेकिंग पावडर, पाव चमच बेकिंग सोडा आणि चुटकीभर इतकं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व ना आपण चाळून घेणार आहोत. ते पाहून तर तुमच्या लक्षात आलंच असेल आजची रेसिपी आपली कुठली असणार आहे. तर आज आपण करत आहोत चॉकलेट ब्राउनी, तेही चॉकलेट न वापरता, शिवाय मैदा न वापरता. मला जितक्या सोप्या पद्धतीत हा व्हिडिओ देता येईल तितक्या सोप्या पद्धतीत दिलेला आहे बरं का. म्हणजे कसं तुम्ही ना सहजपणे घरच्या घरी करणार. आपण ही चॉकलेट ब्राउनी करत असल्यामुळे आपल्याला हवी कोको पावडर. त्याच्यासाठी बघा चार चमचे ना इतकी कोको पावडर घेतलेली आहे. आता ज्यावेळेस तुम्ही गव्हाचं पीठ त्याचबरोबर बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, मीठ घातलं त्यावेळेसच तुम्ही ही कोको पावडर घालून चाळून घेऊ शकता. का नाही आपण ही ब्राउनी गव्हाच्या पिठापासून करत आहे. तुम्हाला हवं तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ही तर मैदा वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदा वापरू शकता. पण ही ब्राउनी मी खास मुलांसाठी करत असल्यामुळे ना गव्हाच्या पिठाची करणार आहे. आता हे सुके जिन्नस सर्व मिसळून झाले की बाजूला ठेवा. ही ब्राउनी बेक करण्यासाठी इथं मी मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे आणि झाकण ठेवून ना हे पातेलं गॅसवरती मध्यम आचेवरती दहा मिनटं गरम करायला ठेवणार आहे. ही अगोदरच आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. आता आपण ज्याच्यामध्ये ब्राउनी बेक करून घेणार आहोत त्याच्यासाठी इथं मी घेतलेला आहे केक टीन. बघा ह्या केक टीनच्याच मापाचा नाही इथं मी बटर पेपर कापून घेतला आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून ना सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर ना एखादं वहीचं कोरं पान घ्या, त्याला दोन्ही बाजूने तेल तूप लावून घ्या. तुमचा बटर पेपर इथं तयार झाला. जर तुमच्याकडे असा केक टीन नसेल तर तुम्ही घरातला कुठलाही स्टीलचा गोलाकार असा डबा घेऊ शकता किंवा चौकोनी डबा घेऊ शकता. बघा छान प्रकारे तेलाने ग्रीस करून झालं की बाजूला ठेवूयात. ही आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करायची आहे बरं का. बघा आपल्याला करायची आहे पिठी साखर तयार. त्याच्यासाठी मिक्सर भांड्यामध्ये ना अर्धा कप इतकी साखर मिक्सरला बारीक करून घेतली. आता इथं आपली ही पिठी साखर तयार झाली. आता एक मोठं आपल्याला ना असं गोलाकार खालून खोलगट असलेलं भांडे घ्यायचं आहे बरं का, कारण सर्व जिन्नस ना छान फेटायला यावे म्हणून. आता बघा त्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीलाच एक अंड फोडून वाटीमध्ये बाजूला ठेवलं होतं, तर ते अंड काढून घ्यायचं. आता आपण मिक्सरला फिरवलेली साखर काढून घ्यायची आणि दोन्हीचा छान असा एकजीव करून घ्यायचं. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक कप गव्हाच्या पिठासाठी ना मी अर्धा कप इतकं साखर वापरले.
आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तर इथं पाव कप इतकं मी तुपाचा वापर केला. ऐवजी का नाही तुम्ही तेलाचा किंवा बटरचा वापर करू शकता. आता हे मी चॉकलेट ब्राउनी करत असल्यामुळे इथं माझ्याकडे ना चॉकलेट इसेस आहे, अर्धा चमच इतका इसेस घातला. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा इसेस असेल ना, व्हॅनिला वगैरे, तो इसेस घालू शकता. अगदी नसेल तर थोडीशी वेलची पूड घातला तरीसुद्धा चालेल. सर्व छान प्रकारे फेटून झालेलं आहे बघा. अगदी तीन ते चार मिनटंच फेटायचं आहे, फक्त ह्यांचा एकजीव करायचा आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे जास्तीचं फेटून घ्यावं वगैरे असं काहीच नाही. आता बघा जी सर्व आपण सुकी जिन्नस चाळून ठेवली होती ना ती सगळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत बघा. आणि फटाफट आता आपल्याला मिसळायचं आहे. आता इथं तुम्ही दुधाचा पाण्याचा वापर करू शकता बॅटर करण्यासाठी. इथं मी दुधाचा वापर केला आहे, पाऊण कप इतकं दूध घेतलं आहे बघा. थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे, अंदाज घेत एकदम दूध घालायचं नाही. आता बघा आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातल्यामुळे ना हे बॅटर आपल्याला जरासुद्धा वेळ वाया न घालवताना लगेचच आपण ना बेक करायला ठेवणार आहोत. कारण ह्याच्यामध्ये आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा वापरला, तो ॲक्टिव्ह आहे ना तोपर्यंतच आपल्याला लगेच कुठल्याही प्रकारचा केक असो करायला घ्यायचा आहे, तरच तो आपला केक असो ब्राउनी असो छान प्रकारे फुलला जातो. बरेच जणांचं असं होतं की बघा असं बॅटर करून ठेवतात, टिनला तेल किंवा तूप किंवा बटर पेपर घालत बसतात किंवा ज्याच्यामध्ये बेक करायचं आहे ते भांडंसुद्धा गरम नसतं, मग केक फुलत नाही, बसला जातो. सर्वात महत्त्वाचं हे कारण आहे बरं का. आता जिथं मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरला का नाही तिथं तुम्ही एक इनोचं पॅकेट वापरला तरीसुद्धा चालेल. बॅटर बघा आपलं ह्या पद्धतीत झालेलं आहे आणि जेवढं आपण पाऊण कप दूध घेतलं तेवढं थोडं थोडं करून संपूर्ण घातलेलं आहे बघा. आता बघा केक टीनची आपण अगोदरच पूर्वतयारी केली होती का नाही, मग लगेच हे बॅटर ना आपल्याला ह्या केक टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. हवं तर ह्याच्यामध्ये वॉलनट म्हणजेच की थोडेसे ड्रायफ्रूट घातलात ना बॅटरमध्ये तरीसुद्धा चालेल, अगदी चोको चिप्स घातलात तरीसुद्धा चालेल. आता इथं मी काहीच वापरलेलं नाही, नंतर चोको चिप्स पुढे वापरणारच आहे. बॅटर घालून बघा सर्वीकडे छान असं एकसारखं फिरून घेतलं, थोडंसं टॅप करून घेतलं आणि बघा हे पातेलं आपण अगोदरच गॅसवरती ना बारीक करून गरम व्हायला ठेवलं होतं. आता हा केक टीन अलगदपणे आपल्याला ठेवायचा आहे, बरोबर मध्यभागी ठेवायचा म्हणजे छान एकसारखा आपला केक बेक होतो. पातेलं खूप गरम आहे त्याच्यामुळे काळजीपूर्वक ठेवायचं आहे. वर झाकण ठेवायचं, वजनदार काहीतरी ठेवायचं अशा प्रकारे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि नाही तर मी तीस मिनिटानंतर पाहत आहे. बघू शकता अगदी छान प्रकारे फुलून वर आपली ब्राउनी आले. मध्यभागी सुरी घालून बघितली पण बघा मध्येत ना थोडीशी कच्ची आहे, त्याच्यामुळे का नाही आणखीन झाकण ठेवून आपल्याला छान एक अजून सात ते आठ मिनटं बेक करून घ्यायचे आहे. ना दहा मिनटं झालीत बरं का. आणि मग इथं पाहत आहे एकूण बघा चाळीस मिनटानंतर मी पाहत आहे. मध्यभागी सुरी घालून बघायची आणि बघा आता सुरी क्लीन आली का नाही, म्हणजे हे छान प्रकारे बेक झाले समजायचं. आता गॅस बंद करून काढून घेणार आहोत.
तुम्हाला वेळ कमी अधिक लागू शकतो बरं का, कारण का तुम्ही खाली कितपत भांडं जाड पातळ ठेवलाय ह्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. तर बघा हा केक टिन खाली काढलेला आहे आणि ह्याच्यावरती असं कपडा टाकूयात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कपडा कशासाठी टाकायचा तर वरचं जे आवरण आहे ना केकचं ते कडक व्हायला नको म्हणून. तर आज आपण केलेली ही ब्राउनी, तर ब्राउनीसाठी लागेल आपल्याला चॉकलेट, पण चॉकलेट आता आपल्याकडे सध्या घरामध्ये नसल्यामुळे आपण घरच्या घरी कसं जुगाड करायचं ते म्हणजे बघा इथं पॅन घेतला आहे, पॅनमध्ये अर्धा कप इतकी कोको पावडर, अर्धा कप इतकी साखर आणि अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. थोडंसंच मीठ घातलेलं आहे एक चिमूटभर आणि थोडंसं चॉकलेट इसेस घातलेलं आहे बरं का. आता हे सर्वांचं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसवर न ठेवण्याच्या अगोदर खालीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे असं. तुमच्याकडे जर डार्क चॉकलेट कंपाऊंड असेल तर डबल बॉईल मेथडनी तुम्ही मेल्ट करून घेऊ शकता आणि मग ब्राउनीसाठी वापरू शकता. नेहमीच आपल्या घरी डार्क चॉकलेट कंपाऊंड असेलच असं नाही, शिवाय खूप महाग असतं डार्क चॉकलेट कंपाऊंड. मग तुम्ही घरच्या घरी असं जुगाड करू शकता, अगदी स्वस्तातसुद्धा होतं आणि परफेक्ट अगदी छान ब्राउनी होते. बघा हा पॅन गॅसवरती ठेवला आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. ह्याला थोडासा घट्टपणा आणि डार्क काळसर रंग येऊसपर्यंत आपण हलवत राहणार आहोत. बघू शकता अगोदरच्यापेक्षा ना छान घट्टपणा आलेला आहे. फास्ट गॅस करून हे चॉकलेट सिरप करायचं नाही, गॅस बारीक करून सतत हलवत राहायचं आहे. बघा छान रंग आलेला आहे आणि दाटसरपणा आला की इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आता हे तयार झालं कसं समजायचं माहिती आहे का? बघू शकता किती छान दाटसर झालं आहे आणि चमचा असा उलटा करायचा आणि अशी लाईन मारायची. बघा ती लाईन मुजली जात नाही, म्हणजे छान प्रकारे हे चॉकलेट सिरप तयार झालं आहे समजायचं. आता तुम्ही म्हणाल हे काळसर झाले, कडू लागते का किंवा कडवट चव येते का, तर बिलकुलसुद्धा नाही, एक टक्कासुद्धा कडवट चव येत नाही. अगदी आपण डार्क चॉकलेट कंपाऊंड मेल्ट केल्यानंतर जसं वाटतं ना अगदी तसं वाटत आहे बघा. आता काय करायचं, खाली एक बाऊल घ्यायचा आहे, प्लॅस्टिकचा बाऊल घ्यायचा नाही, काचेचा किंवा स्टीलचा घ्यायचा आहे आणि चाळण ठेवायची आहे. आणि आपल्याला काय करायचं, हा चॉकलेट जो सिरप केला किंवा सॉस म्हणू शकता तो आपल्याला ना गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे छान स्मूथ एकसारखा होतो. जरा बघा तुम्हाला गुठळ्यासारखं असं दिसत होतं का नाही, त्यामुळे का नाही गाळणीने असं गाळून घ्यायचं, म्हणजे कसं जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत, एकदम मस्त आपल्या इथं चॉकलेट सिरप होतं किंवा चॉकलेट सॉस म्हणू शकता तुम्ही. बघा हे सॉस करण्यासाठी का नाही मी तर पाण्याचा वापर केला, बरेच जण दुधाचा वापर करतात, दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि वाव बघू शकता टेक्स्चर बघा आणि रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे बघा. तोपर्यंत आपली ही जी ब्राउनी होती ना ती पण थंड झाले, अगदी छान मऊसूद झाले बघा. आता काय करायचे आपल्याला ह्या केक टीनमधून बाहेर काढायचे, पण थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचे बरं का. मस्तपैकी ताट असं उलटं धरायचं आणि त्याच्यावरती हा पलटी करून घ्यायचा केक टीन. वाव बघू शकता मस्त क्लीन आलेला आहे आपला केक टीन हा. आता ह्याच्या पाठीमागचा बटर पेपर काढून घेणार आहोत. इथं बटर पेपर काढल्यानंतर बघा पाठीमागच्या बाजूने किती जाळीदार छान प्रकारे ब्राउनी ब्राउनी झाले, अगदी मऊ लुसलुशीत तुम्हाला बघूनच समजत असेल. अगदी तुम्ही मुलांना असं जरी कापून खायला दिलात ना तर एक नंबर लागतो. तुम्हाला सॉस करण्याची वगैरे बिलकुलसुद्धा गरज नाही. खरं सांगू, तुम्ही खायला कोणाला दिलात ना आणि गव्हाच्या पिठाचा सांगितलं तर तुमच्यावर कुणीच विश्वास बसणार नाही की तुम्ही हा गव्हाच्या पिठापासून केला, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते.
आता बघा ही ब्राउनी आहे ना परत केक टीनमध्ये आपल्याला ठेवायची आहे, बटर पेपर काढून, आणि त्याच्यामध्ये ना टूथपेस्टने असे जरा टोचा मारून घ्यायचे आहे. जर तुम्ही सुरीनी खाचा मारून घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण जे केलं ना चॉकलेट सिरप ते संपूर्ण घालून घेणार आहोत आणि सर्व छान प्रकारे पसरून घेऊयात. तुम्ही ताटावरती ही ब्राउनी ठेवून मग सिरप घातला तरीसुद्धा चालेल, पण बाजूने ना ते सिरप खाली येतं म्हणून इथं मी केक टीनमध्येच अशा प्रकारे सिरप घातलं, म्हणजे कसं बाजूने सिरप ना आपलं जास्तीचं खाली जाणार नाही म्हणून. सिरप का नाही सगळीकडे छान प्रकारे पसरून घेतलं. सिरप थंड झाल्यानंतरच केकवरती घालून घ्यायचं आहे बरं का. आता वरून थोडेसे इथं मी चॉको चिप्स घालत आहे. अगदी नसतील नाही घातला तरीसुद्धा चालेल, किंवा एखादी दहावाली कॅडबरीचे छोटे छोटे तुकडे करून ह्याच्यावरती घातलात तरीसुद्धा दिसायला छान दिसते. शिवाय काजू बदामचे काप घातलात तरीसुद्धा दिसायला छान दिसते. आता काय करायचं, हा केक टीन ना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा एक तासाभरासाठी. अगदी दोन तास ठेवला तरीसुद्धा चालेल बरं का, काहीच हरकत नाही. आता बघा एक दीड तास झालेत आणि हा केक टीन मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि आता आपण कट करून बघूयात. वाव, बघू शकता अगदी छान प्रकारे सेट झालेले आहे बरं का. फ्रीजमध्ये ठेवायचीच आहे तुम्हाला, अगदी अर्धा तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवलात ना तरीसुद्धा चालेल, तरच ही ब्राउनी खायला छान टेस्टी लागेल आणि मस्त प्रकारे आपण जे ह्याच्यावरती सिरप घातलं ना ते छान प्रकारे सेट होईल. आता बघा तुम्हाला एक इथं मी पीस काढून दाखवला. वाव, बघू शकता अगदी घरच्या घरी आपण जुगाड करून केलेला आहे. तुम्ही जर एकदा हे ब्राउनी घरच्या घरी केलात ना तर आठवड्यातनं दोनदा ते तीनदा करणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. बघू शकता खायला सुद्धा अप्रतिम लागत होती. ह्याच्यामध्ये कमी अधिक काहीच करण्याची गरज नाही. ना आपण ह्याच्यामध्ये अंड वापरलं, अगदी अंड न वापरता सुद्धा तुम्ही ही ब्राउनी करू शकता बरं का. बघा केक असो किंवा ब्राउनी हे असले पदार्थ म्हणायला गेलात तर फार जिव्हाळ्याचे, त्यातले त्यात चॉकलेटचे पदार्थ म्हणायला गेलात तर फारच आवडतात. पण बाहेरचे कधी केलेत माहीत नसतात, कोणत्या स्वरूपात केलेले माहीत नसतात, पण आपण घरच्या घरी स्वच्छतेची काळजी घेऊन करतो. शिवाय बघा कमीत कमी पैशामध्ये अगदी कुटुंबातील सगळ्यांना पुरेल इतकी आपली ही ब्राउनी बनवून तयार होते. अगोदर बघा मी वेगवेगळ्या प्रकारचे केकचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, म्हणजे कसं सगळ्यांना करून पाहता यावी, घरच्या साहित्यात असावी आणि करायला सोपी असावी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.